हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलताय?
हा सर, कुठला आला फोन? टायगर आपलं टायगर ग्रुपला?
हां, हां.
अच्छा अच्छा सर, त्याच्यामुळे मोबाईल तुमचा फिट करायचा होता मला, त्याच्यामुळे तुम्हाला फोन केला होता सर.
अच्छा, अच्छा. कुठून बोलताय दादा आपण?
हा, मी कोलाडून बोलतो सर.
कुठे?
थोडं माझ्याकडे थोडं अडचण आहे म्हणून तुम्हाला तुमचा नंबर फिट करून ठेवला म्हणलं सर.
अच्छा, अच्छा. काय अडचण आहे?
माझ्या मुलीची मुली मुलीमुळे पण पुन्हा तुम्हाला फोन करण्यासाठी मी केला होता म्हणलं.
मुलीचं का? म्हणजे तुमची मुलगी का?
माझी मुलगी दिलेली आहे.
हां, हां.
थोडं आता चालायला थोडं चालायला सोळीमध्ये. आता तुम्हाला आम्हाला काही म्हणता येत नाही, पण तुमचा नंबर मी याच्यावर याच्यावर पाहिला, मोबाईल पाहिला मग सर, मग त्या- त्याच्यामुळे तुमचा नंबर फिट करून ठेवला सर, त्याच्यामुळे तुम्हाला फोन लावला.
हं, हं.
तेवढी मदत तेवढी मदत करा सर मला, मग मी गरीब माणूस आहे.
बरं, बरं, बरं. बरं, बरं, बरं.
हो, त्याच्यामुळे फोन केला सर मी तुम्हाला.
नेमका विषय काय दादा तुमचा?
अ, विषय काय नाही, मी गरीबीतला माणूस आहे. थोडं आता नवरा बाबा चांगलं चाललेलं आहे, पण थोडं टाइम आले आल्याच्या नंतरच मला तुम्हाला फोन करायसाठी म्हणलं होतं सर मी.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की पुढे काहीतरी आपल्याला अडचण येईल असं बोलताय ना तुम्ही?
हा ना, अडचण याची दिसते म्हणूनच तुम्हाला फोन केला सर मी.
बरं, बरं. चालेल ना दादा. कॉल करा ना तुम्हाला.
अ, माझं नाव आठवे, रामभाऊ आठवे, कोलावाडी सर.
मदत करू. बरं, बरं, बरं.
एवढी मदत करा सर माझ्या, म्हणजे माझी काय मुलगी आणि तुमची काय मुलगी बरं का सर.
बरं, बरं दादा. तुमची मुलगी ती माझी बहीणच आहे. तसं काय हे नाही.
अच्छा अच्छा, असं असं म्हणा सर.
<chuckles>
<laughs> धन्यवाद धन्यवाद सर.
हं, हं.
याच्यामुळे मी मोबाईल डायल करायला तुमचा मी नंबर आता प्रत्येक ग्रुपचे नंबर मी फिट करून ठेवले तर.
हं, हं, हं.
हो, तेवढे मदत करा सर मग तेवढी पुन्हा.
बरं, बरं. चालेल, चालेल. अडचण आली कुठे फोन करा बिनधास्त हां, आवर्जून.
हा, धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद.
Okay, okay.
हो हो, करतो करतो सर. हा.